लूट वापसी संवाद सभेला या विचार मंचावर उपस्थित असलेले, जे नुकतेच आपल्यामधून भाषण करून या ठिकाणाहून निघत असलेले, ज्यांनी शेतकरी आत्महत्येचा प्रश्न पहिल्यांदा जगाच्या पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर वर्तमानपत्राच्या माध्यमातून लिहिला, असे सन्माननीय पी साईनाथजी, राष्ट्रीय नेते ज्यांनी केंद्र सरकारला हलवून सोडलं असे शेतकऱ्यांचे राष्ट्रीय नेते माननीय राकेश टिकैतजी, ज्यांनी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी एकत्रित केलं आणि एक नवं व्यासपीठ आपल्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं, एक एल्गार पुकारण्यासाठी सभा आयोजित केली, असे देशोन्नतीचे मालक, प्रकाशक तथा आपल्या शेतकऱ्यांचे नेते माननीय प्रकाश भाऊ कोरे हे सातत्यानं शेती प्रश्नावर लिहित असतात, भांडत असतात. त्याचबरोबर आमचे मित्र अजितजी नवले, कॉम्रेड अशोकजी ढवळे, मराठा सेवा संघाचे संस्थापक आमचे काका आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, बँकिंग विषयावर तज्ज्ञ असलेले माननीय विश्वासजी उटगी आणि या विचार मंचावर उपस्थित असलेले विठ्ठलराजे पवार आणि सर्वच विविध राज्यातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले शेतकरी नेते आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सगळे आमचे तरुण शेतकरी. वयानं जरी तरुण नसले तरी मनानं तुम्ही सगळे तरुण आहात म्हणून मी तुम्हाला तरुण म्हटलं. वेळेची मर्यादा आहे, धनुभाऊ मला याचं भान आहे. खरं तर आमच्यासारख्या तरुण पोरांनी हे सभागृह खचाखच भरणं अपेक्षित होतं, पण आमचं दुर्दैव आहे शेतकऱ्यांच्या तरुण पोरांचं की नेत्याचा वाढदिवस करायला आम्ही सगळ्यात पुढे असतो, जिंदाबाद मुर्दाबाद करायला आम्ही सगळ्यात पुढे असतो, पण बापाची आत्महत्येकडे जाणारी, फासाकडे जाणारी पावलं थांबवायला मात्र आम्ही गंभीर नाही. हे शेतकऱ्यांच्या तरुण पोरांचं आमचं दुर्दैव आहे. आता आपण ऐकतोय राहुल गांधीजींनी सांगितलं की वोट चोरी झाली. वोट चोरी के बारे में राकेश जी, राहुल गांधी जी ने दिल्ली में सवाल उपस्थित किया. मैं भी लोकसभा का चुनाव निर्दलीय लड़ा हूं और मैं थोड़े मत से, मतों से हारा हूं. ढाई लाख वोट किसानों ने मुझे दिया, मैं निर्दलीय खड़ा था. शहीद भगत सिंह का फोटो और मेरा फोटो था. बुल्ढाना लोकसभा क्षेत्र से मैं चुनाव लड़ा, बहुत कम वोटों से मैं बुल्ढाना लोकसभा में हारा हूं. जिस दिन चुनाव हुआ उसके दूसरे दिन मैंने कलेक्टर को पत्र दिया था कि शाम के टाइम में इतना वोटिंग कहां से आया. राहुल गांधी जी ने अभी सवाल उठाया, मैंने तो दूसरे दिन इलेक्शन कमीशन को पत्र दिया है की एकाच वेळी संध्याकाळी हे सगळं मतदान अचानक कुठून आलं, याची टक्केवारी कशी वाढली.
भावांनो, एका गोष्टीचा उल्लेख पी साईनाथांनी या ठिकाणी केला की सोन्याचं आणि कापसाचं त्यांनी मला वाटतं गणित सांगितलं, बरोबर ना? एकोणीसशे बहात्तर साली एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं. आज सोन्याचा भाव किती आहे?
एक लाख तेरा हजार. एक लाख तेरा हजार.
कोणी एक लाख म्हणतंय, कोणी एक लाख बारा म्हणतंय. तुमचं काही चूक नाही, तुमचा सोन्याचा दूरदूरपर्यंत संबंधच नाही. आणि असला तर फक्त मोडायपुरता घ्यायचा काही तुमचा विषय नाही. आमच्या मायच्या गळ्यात तुम्ही मंगळसूत्र सोडून सगळं विकून टाकलेलं आहे. आणि कापसाचा भाव किती आहे पर क्विंटल? पाच सहा हजार, साडेसहा हजार. एकोणीसशे बहात्तरच्या तुलनेत जर कापसाचे भाव वाढले असते तर कापसाच्या क्विंटलचा भाव आज एक लाख रुपये झाला असता. आणि एक लाख रुपये जर कापूस आपला विकला गेला असता तर प्रकाश भाऊंच्या सभेला इथं कुणीच आलं नसतं, तुम्ही एअर कंडिशन मध्ये झोपलेले असते. आम्ही तुमच्याकडे आलो असतो, तुम्ही पाचव्या मजल्याहून सांगितलं असतं की तुम आगे जाओ, हमको जरा आराम करने का मूड अभी हो रहा है. आता कसं आहे, तुमचं बी पांगेले आणि आमचं बी पांगेले, म्हणून तुम्ही आम्ही सगळे एका ठिकाणी आहे. लक्षात घ्या, हे काय सहज आपण एका ठिकाणी आलेलो नाहीये. आजची सभा ही महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक निर्णायक सभा आहे असं माझं प्रामाणिक मत. मी प्रकाश भाऊंचं अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगला इनिशिएटिव्ह या ठिकाणी घेतला आणि सगळ्यांना एका मंचावर आणण्याचं काम केलं, सगळ्यांना एका ठिकाणी आणण्याचं काम केलं. त्यामुळे त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आमचे मित्र बच्चूभाऊ कडू यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करा.
बच्चूभाऊ कडू यांचं सभागृहात स्वागत आहे. आंदोलक म्हणून अवघ्या महाराष्ट्रात फेमस असलेला राकेश टिकैतजी, अपना भिडू बच्चू कडू, तरुणांच्या मनावर घालून घालणारा नेता सभागृहात स्वागत करतो.
मला मला असं वाटतं बच्चूभाऊ आले म्हणजे आजच्या सभेचा कोरम पूर्ण झाला असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. भावांनो,
शरदभाऊ वानखडे बच्चूभाऊंचं स्वागत करतील आणि रविकांत दादाचं भाषण चालू करेल.
शेतकरी लूट वापसी सभा ही सभा माझ्या मते कदाचित प्रकाश भाऊ पहिल्यांदाच अशा प्रकारची सभा होत असेल. आम्ही हक्क सभा घेतल्या, भावाच्या सभा घेतल्या, पण आमची जी काय तुम्ही लूट केलेली आहे ती लूट आम्हाला परत पाहिजे. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, आम्ही तुमचं एक रुपया सुद्धा देणं लागत नाही. आमच्यावर कर्ज नाही, आता तुमच्यावरच आमचं कर्ज फिरत आहे. अशा पद्धतीची भूमिका या सभेच्या माध्यमातून आज या ठिकाणी जात आहे.
इथे सोयाबीनचा आणि कापसाचा उल्लेख झाला. भावांनो, सोयाबीनचा भाव कशावर अवलंबून आहे? एक किलो सोयाबीन जर का तुम्ही मिलमध्ये टाकली तर त्याच्यातून अठरा टक्के तेल निघतं आणि ब्याऐंशी टक्के डीओसी निघते. डीओसीला मराठीमध्ये सोयापेंड म्हणतात. सोयापेंडीचा उपयोग हा पोल्ट्रीचं खाद्य आणि फिश म्हणजे मच्छीचं खाद्य म्हणून केला जातो. आपल्या देशामध्ये शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी देशामध्ये तयार होतं. यातलं सगळ्यात जास्त सोयाबीन महाराष्ट्रात आणि मध्य प्रदेशमध्ये तयार होतं. महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के, चाळीस टक्के मध्य प्रदेशमध्ये तयार होतं आणि उर्वरित दहा टक्के सोयाबीन राजस्थान, कर्नाटक आणि इतर राज्यांमध्ये तयार होतं. जर एक किलो सोयाबीन जर का आपण क्रश केली तर अठरा टक्के तेल बाजूला जातं, ब्याऐंशी टक्के डीओसी निघते. आपल्या देशामध्ये लागणाऱ्या डीओसीचं प्रमाण पासष्ट टक्के आहे. उरलेली डीओसी तुम्ही निर्यात करा, सोयाबीनचा भाव आठ हजाराच्या पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. कमीत कमी आठ हजार रुपये भाव सोयाबीनला मिळू शकतो. तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी केंद्र सरकारनं तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात केली होती, म्हणून सोयाबीनचे भाव आपण आठ ते नऊ हजारापर्यंत घेतले होते. घेतले होते का नव्हते? घेतले होते का नव्हते? तुम्ही असे टक नका पाहू ना, तुम्ही थोडेसे रिलॅक्स राहा जरा. आपल्याला काही धरून आलेले का इथं? मनोज भाऊ हे टक पाहिजेत. जसं काही मी अमेरिकेतून आलो, मी तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगून राहिलो. शेतकऱ्याची अवस्था व्हेंटिलेटरवरच्या पेशंट सारखी झालेली आहे. ते धड मरत बी नाही, जगत बी नाही, टक पाहत आहे. अशी आपली परिस्थिती आहे. पण व्हेंटिलेटरवर आपल्याला जायचं नाहीये, लक्षात ठेवा. सोयाबीनचा भाव हा डीओसीच्या निर्यातीवर अवलंबून आहे आणि तेलावरचं आयात शुल्क वाढवलं तर सोयाबीनचा भाव वाढू शकतो. म्हणून सोयाबीनचा भाव खाजगी बाजारामध्ये आठ हजार करण्यासाठी पंचवीस लाख मेट्रिक टन डीओसी निर्यात करा आणि तेलावरचं आयात शुल्क तीस चाळीस टक्के करा. ही आपली मागणी खऱ्या अर्थानं आजच्या सभेमध्ये असली पाहिजे असं मला वाटतं. कापसाच्या बाबतीत इथं अनेक वक्त्यांनी उल्लेख केलेला आहे. कापसाची तीच अवस्था आहे. आज आपल्या ग्रामीण भागातल्या पोरांचे लग्न व्हायला तयार नाही. चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाती, नाकारवाला बरी असली तर दुकानदाराला, व्यापाऱ्याला जाती आणि तीन नंबर आपल्याकडे येते. म्हणजे पोरगी बी हेमाडन, पोरगी बी हेमाडन. लेकरं कशी होती? हेमाडे. माया कुल्लू मुल्लू, बाप हुल्लू मुल्लू, दोघांच्या पोटी वानराचं पिल्लू. आपलं जर का दिल्लीला गेलं कोणताही शेतकरी किंवा तरुण पोरगा आणि त्यानं किती जॅकेट घालून परफ्यूम मारून गेलं आणि त्यानं सांगितलं मग मुंबईचे आले तर गालफडा सांगते तू अकोल्यातून आला म्हणून.
अशी आपली अवस्था आहे. लग्न सुद्धा आपले व्हायला तयार नाही. वाढदिवस आम्ही कुणाचे करतो? आम्ही नेत्यांच्या वाढदिवस घातले, पण ज्या मायबापानं जन्माला घातलं त्याचा साधा दिवस सुद्धा आम्ही घातला नाही. हे आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांचं दुर्दैव आहे. मला तर कधी कधी मायची शपथ असं वाटतं की तुम्हाला दोनच हजार रुपये भाव भेटाव सोयाबीनला, मायच्या न इमानदारीने. तरी बी तुम्ही काय म्हणता, ठेविले अनंत तैसेची राहावे, कुणी बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही. दे रे हरी पलंगावे. लढायची भाषा आपण करत नाही. माझी बायको पाच सहा वर्ष झालं मला सांगते, तू अंगणवाडीच्या बायकांची संघटना कर, पण यायच्या नांदी लागू नको. पण आम्ही सगळे तुमच्या नांदी आहे, तुम्ही दुसऱ्याच्या नांदी आहे शिक्के मारायला. हे आपल्या नांदी नाही बच्चू भाऊ, तुम्ही तर सांगता ते. त्यानं काल परवा एका ठिकाणी सांगितलं, पण मी काय जातीच्या धर्मावर राजकारण केलं असतं तर मंत्री झाला असतो, बरोबर आहे? पण तुम्हाला काय, आम्ही सगळे लोक फक्त सोयाबीन कापसाच्या भावाला पाहिजे आणि मतं मारायची पाळी आली की तुम्हाला आम्ही चालत नाही, कारण आम्ही बारके आहे, तुम्हाला मोठा लागतोय गबरिया, मुठभर चिवडा, गोटभर दारू, वाटीभर रसान, पाच वर्ष बोंबलत बसा, प्रकाश भाऊ मग सभा घ्या, मग सोयाबीनला भाव मागा, मग कापसाला भाव मागा. सांगायची परिस्थिती भावांना अशी आहे की जोपर्यंत तुम्ही आम्ही एका ठिकाणी येऊन लढणार नाही तोपर्यंत आपलं काही खरं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. लढावं लागेल. लेकरू रडल्याशिवाय जशी त्याची माय त्याला दूध पाजत नाही, तसं आपण बोंबलल्याशिवाय आपलं काळं कुत्रं सुद्धा ऐकणार नाही. मी तुम्हाला मायच्या इमानदारीने सांगतो, नेपाळला जसं मंत्र्याला लोकांना तुडू तुडू हाणलं तशी परिस्थिती आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. मग हे संविधानाच्या विरोधातलं असो का हे संविधानाच्या बाजूचं असो, पण मायची शपथ एकदा जर का दोन चार मंत्री हाणले ना तर हे घराच्या बाहेर सुद्धा निघणार नाही. काय सांगू तुम्हाला. पण कोणाला तरी भगतसिंगाचा अवतार घ्यावा लागेल आणि आपल्याला पुढे यावं लागेल, लक्षात ठेवा. कोणता बी नेता गावात आला की काढ मिळून, कोणता बी नेता वाजवत आणता गावात, तो आमच्या बापाची जिरवली, आमची बी तुयाच हातून जिरली पाहिजे. तू शंभर वर्ष जगू नको, तू दीडशे वर्ष जगला पाहिजे. बापाचं वाटलं तू आज केलं, आमचं बी वाटलं तुयाच हातान झालं पाहिजे. ही भूमिका आपल्याला बंद करावी लागेल, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातल्या सरकारने सांगितलं होतं कर्जमुक्ती आम्ही तुम्हाला देऊ. मी तुम्हाला सांगतो, या सरकारला आपली भीती वाटायचे काम बंद झालेलं आहे. ज्या दिवशी या मंत्र्यांना ठोकाठोकी होईल त्या दिवशी आपली सरसकट कर्जमुक्ती करतील, अन्यथा करू शकत नाही, लक्षात ठेवा. ठोकाठोकीची भाषा वापरावी लागेल. आणि दुसरं, या प्रवाहामध्ये तरुण पोरांना सुद्धा आपल्याला मोठ्या संख्येने घ्यावं लागेल, तरुणांना पुढे आणावं लागेल. मायच्या इमानदारीनं सांगा, या मंचावर जर आज गौतमी पाटील आले असती तर काय म्हणजे काय किती लोक आले असते?
मला तर प्रकाश भाऊ, इमानदारीनं असं वाटतं एखाद्या शेतकऱ्यांच्या सभेला गौतमी पाटीलला जाणार, आपल्याला यायला निरोप द्यायचं कामच नाही, यायला पोलीस लावून मागे हटवा लागेल. आमचे बी चेहरे चांगले आहेत पायासारखे, इतके काही वाईट नाही. राकेश टिकैत साहेबांचा चेहरा तर आमच्या सगळ्यांपेक्षा सुंदर आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला निरोप द्यावा लागतोय, तुम्हाला बोलवावं लागतंय, तुम्हाला खुशामत करावं लागते. ही वेळ भावांना आपल्यावर आली नाही पाहिजे. सरकारनं पीक विम्यातले तीन ट्रिगर बंद केले. या वर्षी विमा कमी लोकांना मिळणार आहे, फार कमी लोकांना मिळणार आहे. पी साईनाथांनी सांगितलं सोयाबीनची परिस्थिती वाईट होणार आहे. अमेरिका ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन एकरी चाळीस क्विंटल चौवेचाळीस क्विंटल आहे आणि आपल्याकडे एकरी क्विंटल किती? पाच क्विंटल एका एकरामध्ये. पर क्विंटल सोयाबीन का कॉस्ट, प्रोडक्शन कॉस्ट राकेश जी साढ़े सात हजार रुपए है जो हमने निकाला हुआ है, साढ़े सात हजार रुपए. और भाव किती भेटतो आपल्याला? साढ़े तीन चार हजार से हम सोयाबीन बेच रहे हैं. हमारी मांग है कि उधर अमेरिका ब्राजील में जो चौवालीस क्विंटल उत्पादन आता है वो जीएम सोयाबीन हमको भेजो इधर, जेनेटिकली मॉडिफाइड. वो नहीं भेजते. जीएम सोयाबीनचं तेल आणून ते आम्हाला खाऊ घालणार, पण जीएम सोयाबीन लावायला आम्हाला परवानगी देणार नाही. हा दुटप्पीपणा सरकारचा आहे, लक्षात ठेवा. एकदा मी काय म्हणतो, एकदाच काय पोलीस केसेस व्हायच्या पाच पन्नास होऊन जाऊ द्या, पण आर पारची लढाई लढल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. या भूमिकेतून आपल्याला सगळ्यांना भावना पुढे जायचं आहे. कर्जमुक्तीचा प्रश्न आहे, सोयाबीन कापसाच्या भावाचा प्रश्न आहे, पीक विम्याचा प्रश्न आहे. अतिवृष्टीनं प्रचंड नुकसान झालंय. आता ओला दुष्काळ त्या भागात जाहीर केला पाहिजे, मदत केली पाहिजे. पन्नास एकड़ का भी नुकसान हुआ तो हमें मुआवजा दो हेक्टर का मिलता है. अरे पच्चीस एकड़ का भी नुकसान हुआ तो दो हेक्टर का मुआवजा मिलता है. हमें भीख नहीं चाहिए, जितना नुकसान हुआ उतना मुआवजा हमें मिलना चाहिए. बरोबर आहे का चूक आहे? भावांनो, स्वातंत्र्याची लढाई याच्यापेक्षा काय वेगळी होती मला सांगा. इंग्रज फक्त गोरे होते, ओळखू येत होते. ही आपली अवलाद, आपला मावस भाऊ आहे, साड भाऊ आहे, भाड भाऊ आहे, आपलं ओळखू येत नाही आपल्या विरोधात. अशी परिस्थिती आहे. सुभाषचंद्र बोसांकडचे जेव्हा पैसे संपले, हत्यारं घ्यायला पैसे नव्हते, त्यावेळी कलकत्त्याला सुभाष बाबूने एक मिटिंग घेऊन सांगितलं, मला लढायचंय, माझ्याकडे पैसे नाही, शस्त्रास्त्र घ्यायला पैसे पाहिजे. सुभाष बाबूंनी झोळी केली. सुभाष बाबूच्या झोळीमध्ये कुणी पैसे टाकले, कुणी ज्वारी बाजरी टाकली, कुणी डाळ दाणा टाकला, कुणी गळ्यातलं मंगळसूत्र टाकलं, कुणी सोनं नाणं टाकलं. एक महा एक म्हातारी सत्तर वर्षाची आजी काठी टेकवत टेकवत सुभाष बाबूकडे आली आणि सुभाष बाबूला म्हणली, सुभाष बाबू, माझा नवरा मेला, माझ्याकडे मंगळसूत्र नाही, मी तुम्हाला शेती नसल्यामुळं गहू ज्वारी बाजरी देऊ शकत नाही, पण मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. त्यावेळी सुभाष बाबू म्हणले, आजी तुमच्याकडे द्यायला काहीच नाही, मग तुम्ही आम्हाला काय देणार आहे, कुठला आशीर्वाद देणार आहे? त्या म्हाताऱ्या आजीने सांगितलं, कोरड्या आशीर्वादाने स्वातंत्र्याची लढाई लढत नसतात. मी माझा बावीस वर्षाचा तरणा बाळ नातू सोबत आणलाय, या नातवाला मी तुमच्या हवाली करते, स्वातंत्र्याच्या लढाईसाठी माझी वर्गणी आहे, वर्गणी आहे.
सुभाष बापूंच्या काळामध्ये कुणी आपला नातू दिला, कुणी आपल्या पोटचा पोरगा दिला, कुणी आपल्या कपाळाचं कुंकू दिलं, कुणी आपला सक्का भाऊ दिला, तेव्हा इंग्रजांच्या विरोधातली स्वातंत्र्याची लढाई उभी झाली. मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की आम्ही जे काही नेते मंडळी या ठिकाणी लढाई लढतोय, आमच्या झोळीमध्ये तुमचं बावीस, पंचवीस, तीस वर्षाचं एक एक पोरगा वर्गणी म्हणून द्या. तुमचा घामाचं दाग म्हणून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही शपथ घेऊन तुम्हाला मी सांगतो, राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.
धन्यवाद रविकांतजी, अतिशय जबरदस्त.